अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील अ, डाळिंब बागायतदार, केळी बागायतदार, ऊस बागायतदार वसंत भोईटे साहेब यांच्या अ, केळीच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये अ, एकात्मिक मूळ व्यवस्थापन केलेलं आहे. म्हणजे अ, रासायनिक अ, शेती, सेंद्रिय शेती आणि त्याला जोड अ, केरन ऑर्गॅनिकची या ठिकाणी घेतलेली आहे. तर त्यांना कसा अनुभव आला आहे ते इतर शेतकऱ्यांसाठी अ, मनोगत व्यक्त करतील. अ, तर साहेब नमस्कार.
नमस्ते.
तर तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुमची अ, शेती चांगलीच असते, परंतु ॲडिशनल जेव्हा तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरली त्यानंतर तुम्हाला पहिला बदल ही माती जी आहे, ह्या मातीमध्ये काय बदल वाटला मातीमध्ये?
हा. हा. रान भुसभुशीत राहिले समजा, म्हणजे गांडूळ अं, संख्या वाढली.
हा हा म्हणजे एकदम रान एकदम भगरा टाईप भुसभुशीत झालेलं आहे, बरोबर आहे.
बागरेट भुसभुशीत.
आता सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस ह्याची लागण झाली त्यावेळेस आड समस्या काय होत्या?
आमचे रोप जळाले जरा जास्त सुरुवातीला आम्हाला, म्हणजे जास्त तुटळा लावा लागला, आम्हाला डबल लावा लागलं आणि खालीवर होता प्लॉट.
हा सुरुवातीला. हा हा बरोबर.
तर आम्ही फवारण्यात आणि दोन आळवणी घेतली, दोन तीन आळवणी.
त्यानंतर म्हणजे सुरुवातीला तुम्ही डाळिंबाला वापरत होते, त्यानंतर केळीसाठी ज्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं की तुमचं जास्त तुटावं झालेलं आहे, रोपं जातेत, त्यावेळेस तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली.
हा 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 हो.
मग त्यानंतर आता जे वापरल्यानंतर तुम्हाला असं कुठं तुटवं भरण्यासारखं असं कुठं वाटतंय का?
नाही नाही, एक समान. म्हणजे आता बुंदा इतका म- म्हणजे हे झालाय की सव्वा तीन तीन फुटाच्या आतला बुंदा नाही कुठलाच.
म्हणजे प्रत्येक बुंदा जर पाहिला आपल्याला तर जवळजवळ तो तीन फुटापासून सारखा बुंदा आहे.
हम्म. हो,
आता साहेबांनी मोजला तुम्ही, आपलं सर नाव काय? प्रमोद जोळ. तर या ठिकाणी तुम्हाला कसं वाटतं हा प्लॉट?
प्लॉट छान आहे, एकसारखं म्हणजे वन टाइम हार्वेस्टिंगला आहे आणि प्लॉटची ग्रोथ चांगली आहे.
हा हा वन टाइम हार्वेस्टिंगला आहे,
प्लॉटला म्हणजे प्लॉटला करप्या नाही आहे.
करप्या नाही.
हो.
तर बुंद्याची साईज एकसारखी, नंतर दोन पानामधला गॅप तो मोठा आहे, त्यानंतर पुढं वरती जे केळीचं जे वादी ती मोठी आहे, आणि सगळ्यात महत्वाचं दोन फाण्यामधलं अंतर कसं आहे?
भरपूर अंतर आहे.
दोन फाण्यामध्ये साईज झाली तरी पण त्यामध्ये गॅप आहे.
ब आमचं चौदा ते पंधरा किलो एक गड भरण असं टार्गेट आहे.
म्हणजे आता तुम्हाला जी परिस्थिती जर पाहिली तर चौदा ते पंधरा किलो गडबड.
गड भरण असा अंदाज आहे.
आता हार्वेस्टिंगला अजून किती वेळ टाइम आहे?
एक वीस दिवस.
वीस दिवस. म्हणजे आज हा प्लॉट तीस नोव्हेंबरला नऊ महिने आणि वीस दिवसात झालेला आहे.
हम्म. हो.
म्हणजे दहा दिवसात आपलं दहा महिन्यात हा प्लॉट हार्वेस्टिंग चालू होतोय, बरोबर आहे.
हम्म. दहा दिवस, दहा महिन्यात.
दहा
दहा महिन्यामध्ये म्हणजे नऊ महिने आणि वीस दिवसाचा प्लॉट झालाय, अजून बरोबर वी दहा पंधरा ते वीस दिवसात चालू होईल, म्हणजे दहा महिन्यात चालू होतोय.
पंधरा ते वीस.
तसं जर तुम्ही पाहिलं दरवर्षीप्रमाणे तर कसे साडेदहा महिने किती महिने लागतात इकडं?
हा, साडे दहा अकरा महिने लागतात एक. हा,
हा ही जी जी व्हरायटी कोणती?
हे विल्यम्स.
ही एलेंगी एलेंगी
हा हा तर ह्या व्हरायटीमध्ये सरासरी तुमचं टनेज किती असतं बरं?
त्यांनी जर जर पकडलं तर सरासरी दहा किलो एक गट, तर बा अकरा बारा टनापर्यंत जाते.
हा म्हणजे एक हा दहा किलो पडतो एकरी, एक अकरा बारापर्यंत टनापर्यंत जाते. तर ह्या ठिकाणी तुम्हाला काय अपेक्षा आहे? म्हणजे आता हार्वेस्टिंगला आपण शूटिंग करणारच आहे, परंतु तुम्हाला काय म्हणजे एकरी टार्गेट घेतानाच पंधरा टनाचं घेतलेलं आहे.
आमचं पंधरा टनाचं टार्गेट आहे एकरी.
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी प्लॉट पाहताय तुम्ही, क्वालिटी कशी वाटते तुम्हाला वरती पाहिले तर क्वालिटी कशी वाटते? म्हणजे
चांगली आहे.
चमक बिमक शायनिंग भरपूर आहे.
म्हणजे त्याची चमक चमक कशी वाटते याची? शायनिंग भरपूर आहे.
हा प्लॉट एकरी जर सरासरी पकडलं तर सतरा अठरा टनापर्यंत जाईल एकरी.
हां, म्हणजे तुमच्या अभ्यासानुसार अठरा टनामध्ये जायला पाहिजे.
हम्म अठरा टनापर्यंत जाईल जाईल.
सर आपलं नाव काय?
काळे संतोष.
काय संतोष काळे. सर आपलं?
प्रमोद.
प्रमोद झोळ साहेब. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहूया, झोळ साहेबांनी सांगितलं की सतरा अठरा टन निघन, तर हार्वेस्टिंगला आपण पुन्हा या ठिकाणी येणार आहोत. तर निश्चित एक रेकॉर्ड ब्रेक ह्या ठिकाणी उत्पादन निघल आणि यामध्ये तुमचं जी मेहनत आहे ती निश्चित त्या पण म्हणजे सार ठरणार आहे. आणि एवढं उत्पादन निघलं तर मला असं वाटतं इतर शेतकऱ्यांना पण एक आदर्श शेतकरी म्हणून ठरणार आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. भेटू आता आपण हार्वेस्टिंगच्या दिवशी. ओके.